हा निर्णय कशामुळे घेतो याचा एक काय पत्रकार परिषदेचा सगळे काय भूमिका तुम्ही आणि कारण काय लोकसभेची दोन हजार चोवीस चीडमधून मी उमेदवारी करावी अशी आश्चर्यकारक जनतेमधून सर्वसाधारण उत्स्फूर्त प्रतिक्रिया उमटल्यानंतर आपणा सर्वांना विधीत आहे की मी माझ्या शासकीय सेवेतमधून स्वेच्छा सेवा घेतली आणि त्यानंतर राजकारणामध्ये सक्रिय होण्याचं ठरवलं यानंतर महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्यानंतर आम्ही आमच्या लोकसभा पक्षासह इतरांसह जाण्याचा एक पर्याय अजमावून पाहिला आणि तो पर्याय अजमावत असताना अनेक गोष्टींनी चर्चा विचारविनिमय अनेकांची चर्चा खाली त्यामध्ये मतमतांतरे अनेक पात्रांवर वेगवेगळे मतप्रवाह या सगळ्या बाबींचा सफोल विचार करून कुठल्याही निवडणूक प्रक्रियेमध्ये जेव्हा अधिकाधिक उमेदवार येतात तेव्हा त्या अधिकाधिक उमेदवारांच्या त्या संख्येमुळे होणारे संभाव्य परिणाम विचारात विचार हा नोकसभा निवडणूक न लढविण्याचा निर्णय घेतला असं धुवीकरण जिल्ह्यामध्ये दोन हजार नऊच्या इलेक्शन पासून हा ध्रवीकरण पाहिजे मिळाला या सगळ्याचा मी सातत्याने या पद्धतीने भूमिका मांडलेली आहे आणि त्या ठाम असणार आहे की कोणतेही राजकारण किंवा कोणतीही निवडणूक विशिष्ट जाती धर्म असत नाही जातात ती असू देखील नाही त्यामुळे ते ध्रुवीकरण वगैरे या मताशी मी तरी सांभाळते माघार घेण्याची नेमकी हीच कारण आहेत की जी आम्ही ओव्हरऑल असेसमेंट केली त्याच्यामध्ये आम्हाला स्वतंत्र लढत असताना किंवा लढल्यानंतर माझ्या बाबतीमध्ये तो अनुकूल निर्णय ठरला जरी असला तरी स्वतंत्रपणे जेव्हा आपण लोकप्रतिनिधित्व करतो संसदेमध्ये तेव्हा एखाद्या विशिष्ट पक्षाचं अधिष्ठान नसताना तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून येणाऱ्या मर्यादा आणि त्या मध्ये जनतेचा होणारा भावनिराश जर टाळता आला मला तर दोन पावलं मागे येऊन पुन्हा आगामी काळामध्ये जर जनतेचं लोकप्रतिनिधित्वच करायचं असेल तर ती देखील संधी घेता येऊ शकते